म्हणजे निवडणुका झाल्यानंतर असे काही प्रकार झालेले नव्हते, ते आता काही सुरू होत आहेत.
निवडणुकीमध्ये तुम्ही पाहिलं असेल सगळ्या गोष्टी. जाऊ दे आता, मला तुम्ही पण कुठला राजकीय प्रश्न विचारू नका. मला या घटनेशी कुठला राजकीय रंग द्यायचा नाही. कोण या घटनेच्या मागं आहे, कोण पुढे आहे, या गोष्टीवर चर्चा करायची नाही. पण ज्यांनी कोणी ग्राउंडवर येऊन हा हे कृत्य केलं त्या गुन्हेगार लोकांना शासन मिळालं पाहिजे. तेच किंवा अजून अनेक कुठल्या ठिकाणी असो ते गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे.
पूर्ण संपूर्ण निवडणुकीच्या काळात पाहिलं तर पारनेरच फोकस होता, तिथेच जास्त घडामोडी घडल्या. तुम्ही आता खासदार झालात, काय आवाहन करताल तुम्ही तुमच्या तालुक्याला?
शेवट मी एका तालुक्याचा खासदार नाही, मी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा खासदार आहे. त्यामुळं माझ्या मतदारसंघातील माझ्या जनतेला हेच आवाहन करू शकतो की आपल्याला हा मतदारसंघ विकासाच्या दृष्टीने घेऊन विकासाच्या दृष्टीने पुढे घेऊन जायचा आहे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीला आपल्याला थांबवायचे.
तिथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाबद्दल काय मत आहे आपलं?
मला कुठल्या स्थानिक पोलीस प्रशासनाबद्दल ॲलिगेशन करायचे नाही. मी निवडून आल्यानंतर सुद्धा मीडियाला सांगितलं होतं, मला कुठल्या पोलीस प्रशासनाबद्दल पण बोलायचं नाही, कारण पोलीस प्रशासनातील अधिकारी किंवा कर्मचारी हे चोवीस चोवीस घंटे आपल्या सुरक्षिततेची काळजी घेत असतात. ती काळजी घेत असताना एखादी गोष्ट त्यांच्याकडून जर चुकीच्या पद्धतीने जर घडली तर याचा अर्थ त्यांना दोष देणं पण चुकीचं असतं. भावनेच्या भारात माणूस असतो.
ओके.
खासदार साहेब,
अ, स- हां, विचार विचार विचार.
निकाल लागलेला आहे, त्यानंतर ही घटना घडली आहे, तुमचा विजय झालेला आहे, याच्या मागे राजकीय पार्श्वभूमी कशी आणि हा प्रकार घडवण्यामागे काय उद्देश असेल?
सगळ्यात महत्त्वाची जी घटना घडली तिचा मी निषेध करतो. आणि राजकारण हा खेळ असतो, ते खेळामध्ये जय पराजय होत असतो, पण तो आनंदाने पचवता आला पाहिजे. आनंद झाला तरी आनंदाने प पचवता आला असं शांततेने पचवता आला पाहिजे. पराभव झाला तरी तो शांततेने पचवता आला पाहिजे. पण तुम्ही पाहिलं असेल म्हणजे या लोकांना पराभवच मान्य नाही, त्याच्यामुळं ह्या गोष्ट गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे आज.
सध्या राहुल झावरेंची परिस्थिती कशी आहे? त्यांना अतिदक्षता विभागात ठेवण्यात आलं आहे. एकंदरीत तुम्ही आता भेटून आलाय, काय परिस्थिती?
आता भेटून आलो मी, डॉक्टरांशी पण चर्चा केली.
त्याच्या छातीला आणि मणक्याला मार लागल्यामुळं, डोक्याला पण मार लागल्यामुळं थोडी परिस्थिती चिंताजनक आहे.
अ, हे जे काही आज घडलंय हे सगळं सुनियोजित होतं का? कारण की ज्या पद्धतीने त्यांना मारहाण झाली, त्यांची गाडी फोडण्यात आली आहे, म्हणजे हे बऱ्याच दिवसांपासून
नाही, ज्या आरोपींनी मारलं त्यांचे आत्तापर्यंतचे स्टेटमेंट पाहतो मी, म्हणजे त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी सगळी, म्हणजे हे नियोजितच कट होता. त्यांचे अनेक असे अनेक वेळा असे प्रकार त्यांच्या हातून झालेले, काही अधिकाऱ्यांना सुद्धा मारहाण त्यांच्या हातून झालेली आहे. हे हे सराईत गुन्हेगार आहेत.
आता तुम्ही अ, पोलीस अधीक्षकांना भेटणार आहात, अ, काय मागणी काय तुमची?
नाही, मी पोलीस अधीक्षकांना मी स्वतः भेटणार नाही, कारण आज अजून आचारसंहिता काही पूर्णपणे संपलेली नाही. आमचे काही सहकारी पोलीस अधीक्ष अधीक्षकांना भेटणार आहेत.
काय मागणी काय असणार आहे?
जे आरोपी आहेत त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे.
म्हणजे हा जो आजचा प्रकार झाला म्हणजे ते स्थानिक संघर्ष आहे की त्याच्या पाठीमागं काही एखादी शक्ती आहे की ज्यांच्या पाठबळामुळे असे काही प्रकार?
राजकीय पाठबळ आता काय म्हणता येणार नाही, मला राजकीय रंग पण द्यायचा नाही मला या गोष्टीला. माझी एक सवय आहे, निवडणूक झाल्यानंतर तुम्ही माझं स्टेटमेंट पाहिलं असेल, निवडणुकीमध्ये स्टेटमेंट आणि निवडणुकीचा मी विजयी गुलाल घेतल्यानंतर मी कुठल्याच पक्षाबद्दल किंवा पक्षाच्या नेत्याबद्दल कधी बोललेलो नाही. मी त्या गोष्टी विसरणारा कार्यकर्ता आहे. पण माझं म्हणणं एकच आहे, मला कोणाबद्दल बोट पण दाखवायचं नाही, कोणाबद्दल मला बोलायचं पण नाही, पण फक्त माझं एकच म्हणणं आहे, असे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहे, गुंड प्रवृत्तीचे लोक पारनेरमध्ये असो किंवा नगर जिल्ह्यामध्ये असो, त्यांचा त्या ठिकाणी बेमोड झाला पाहिजे. हे सगळ्यात माझी ही महत्त्वाची मागणी असणार आहे.
अ,
आज जी घटना घडली यामागे काही ठोस कारण आहे का?
ठोस कारण तर काही दिसत नाही यामागे, तर मला असं वाटतं राजकीयच कारण असू शकतं, कारण मी श्रीगोंदा तालुक्याच्या दौऱ्यावर असल्यामुळं माझा प्रत्येक त्या तालुक्यामध्ये नियोजित कार्यक्रम असल्यामुळं मला तर माहीत नाही, माझा मोबाईल पण बंद आहे. त्यामुळं मला नगरमध्ये राष्ट्रवादी भवनला आमची मिटिंग होती, त्या मिटिंगला येण्यासाठी आल्यानंतर मला त्या गोष्टी माहीत झाल्या. त्यामुळं मला त्यामागं काय कारण आहे काय नाही, पण मला जे माहिती आहे हे राजकीय असू शकतं, कारण हे समोरच्या लोकांचे आत्तापर्यंतचे स्टेटमेंट पहा, म्हणजे माझ्यासारख्या माणसाने एखाद्या फालतू माणसाबद्दल मी बोलतच पण नाही राजकीय कधी व्यासपीठावर, पण त्यांचे स्टेटमेंट अनेक माध्यमाद्वारे फेसबुक, व्हॉट्सअपवर आणि बघितले तर त्यांची ते म्हणजे हे राजकीयच सगळं असणार आहे कारण.
सुनियोजित कट होता का कोणाचा तरी हे सगळं घडवण्यामागं?
नाही, आता मी काय सांगितलं तुम्हाला, राजकारण झालं, निवडणूक झाली, सगळं गंगेला मिळालं. मला कोणाबद्दलच काही बोलायचं नाही. पण ही जी घटना झाली, जे कोणी आरोपी, जे कोणी गुन्हेगार आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. मला राजकीय यामध्ये कोणाला ओढायचं पण नाही आणि राजकारणावर मला बोलायचं पण नाही. पण मी ह्या विचाराचा कार्यकर्ता आहे. या माझ्या मतदारसंघामध्ये आजपर्यंत जी गुन्हेगारी गुंडगिरी झाली ती मी मोडून काढणार. काल परवा मी जामखेडला गेल्यानंतर सुद्धा तिथं एका आमच्या मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस सुद्धा पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करण्यासाठी दिरंगाई केली ती. मी पोलीस अधिकाऱ्यांना फोन केला आणि तीनशे सातचा गुन्हा दाखल केला. व्हिडिओ पाहिल्यानंतर दाखल केला. त्यावेळेस सुद्धा मी अधिकाऱ्यांना बोललो, मला गुंडगिरी दहशत चालणार नाही. आता मला लिमिटेशन आहे, मी जरी खासदार म्हणून निवडून आलो पण मला आचारसंहिता असल्यामुळे लिमिटेशन आहे. पण मी या जिल्ह्यामधली गुन्हेगारी मोडून काढणार म्हणजे काढणार.
झालेला पराभव हा विरोधक पचवत म्हणजे पचवू शकलेले नाहीत असं वाटतं का?
नाही, मला कुठल्या राजकीय नेत्याबद्दल आणि त्याला पक्षीय रंग पण द्यायचा नाही. मला फक्त जी घटना झाली ती चुकीची घडलेली आहे, त्या गुन्हेगारांवर सक्त कारवाई झाली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
पुढील काळात पण तुमचे कार्यकर्ते असतील किंवा नेते मंडळी असतील, मित्रमंडळी यांच्या सुरक्षेचा प्रश्न कुठेतरी या निमित्ताने निर्माण झालेला आहे. आणि
माझा माझं तर म्हणणं आहे, या जिल्ह्यात जी गुन्हेगारी चं प्रमाण वाढलेली आहे ती गुन्हेगारी थांबली पाहिजे. ते गुन्हेगा गुन्हा करणारा हा कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, तो राष्ट्रवादी काँग्रेसचा असो, शिवसेनेचा असो, नाही तर भाजपचा असो, नाही तर अनेक इतर कुठल्या पक्षाचा असो, गुन्हेगार तो गुन्हेगाराला शासन मिळालं पाहिजे. हा विचार विचाराचा कार्यकर्ता आहे. त्याशिवाय हा जिल्हा शांततेने नांदणार नाही.
नगर जिल्ह्यात पाहिलं तर यापूर्वी कधीही म्हणजे निवडणुका झाल्यानंतर असे काही प्रकार झालेले नव्हते, ते आता काही सुरू होत आहेत.
निवडणुकीमध्ये तुम्ही पाहिलं असेल सगळ्या गोष्टी. जाऊ द्या आता, मला तुम्ही पण कुठला राजकीय प्रश्न विचारू नका. मला या घटनेशी कुठला राजकीय रंग द्यायचा नाही. कोण या घटनेच्या मागं आहे, कोण पुढे आहे, या गोष्टीवर चर्चा करायची नाही. पण ज्यांनी कोणी ग्राउंडवर येऊन हा हे कृत्य केलं त्या गुन्हेगार लोकांना शासन मिळालं पाहिजे. तेच किंवा अजून अनेक कुठल्या ठिकाणी असू, ते गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे.
पूर्ण संपूर्ण निवडणुकीच्या काळात पाहिलं तर पारनेरच फोकस होता, तिथेच जास्त घडामोडी घडल्या. तुम्ही आता खासदार झालात, काय आव्हान करताल तुम्ही तुमच्या तालुक्याला? म्हणजे
शेवट मी एका कोण पुढे या गोष्टीवर चर्चा करायची नाही, पण ज्यांनी कोणी ग्राउंडवर येऊन हा हे कृत्य केलं त्या गुन्हेगार लोकांना शासन मिळालं पाहिजे. तेच किंवा अजून अनेक कुठल्या ठिकाणी असो ते गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे.
पूर्ण संपूर्ण निवडणुकीच्या काळात पाहिलं तर पारनेरच फोकस होता, तिथेच जास्त घडामोडी घडल्या. तुम्ही आता खासदार झालात, काय आवाहन करताल तुम्ही तुमच्या तालुक्याला?
शेवट मी एका तालुक्याचा खासदार नाही, मी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा खासदार आहे. त्यामुळं माझ्या मतदारसंघातील माझ्या जनतेला हेच आवाहन करू शकतो की आपल्याला हा मतदारसंघ विकासाच्या दृष्टीने घेऊन विकासाच्या दृष्टीने पुढे घेऊन जायचा आहे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीला आपल्याला थांबवायचे.
तिथलं स्थानिक पोलीस प्रशासनाबद्दल काय मत आहे आपलं?
मला कुठल्या स्थानिक पोलीस प्रशासनाबद्दल ॲलिगेशन करायचे नाही. मी निवडून आल्यानंतर सुद्धा मीडियाला सांगितलं होतं, मला कुठल्या पोलीस प्रशासनाबद्दल पण बोलायचं नाही, कारण पोलीस प्र प्रशासनातील अधिकारी किंवा कर्मचारी हे चोवीस चोवीस घंटे आपल्या सुरक्षिततेची काळजी घेत असतात. ती काळजी घेत असताना एखादी गोष्ट त्यांच्याकडून जर चुकीच्या पद्धतीने जर घडली तर याचा अर्थ त्यांना दोष देणं पण चुकीचं असतं. भावनेच्या भरात.